मदरहुड हॉस्पिटल्समध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा. मोफत आरोग्य तपासणी, मनोरंजनात्मक खेळ, जादूचे प्रयोग आणि भेटवस्तूंची लयलूट. खारघरच्या मदरहुड हॉस्पिटल येथे बालदिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाल आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करत या ठिकाणी विशेष कार्यक्रम झाला. ब्युटीफुल टुमॉरो फाउंडेशन आणि एस एच दिव्यांग शाळा यांच्या सहकार्याने बालदिनानिमित्त झालेल्या या उत्साहात छप्पन्नहून अधिक मुले आणि त्यांच्या कुटुंबियांचा समावेश होता. या उपक्रमांतर्गत अत्यावश्यक आरोग्य तपासण्यांबरोबरच विविध मनोरंजक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुलांची शारीरिक वाढ आणि त्यांच्या सर्वांगीण आरोग्याचं मूल्यमापन करण्यात आलं. हल्ली बदलती जीवनशैली बरोबरच आरोग्य समस्यांमध्येही वाढ होते. लठ्ठपणा, इन्शुलिन प्रतिरोधक क्षमता, स्वयंप्रतिकार रोग आणि वर्तणुकीशी संबंधित समस्या दिवसेंदिवस चिंताजनक ठरल्यात. बैठी जीवनशैली, आहाराच्या चुकीच्या सवयी आणि वाढता स्क्रीन टाईम यासारखे घटक यास कारणीभूत ठरतात. याकरिता वेळीच निदान आणि प्रतिबंधात्मक आरोग्य तपासणी करणं गरजेचं आहे. मदरहुड हॉस्पिटल्समध्ये आम्ही प्रत्येक मुलाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी प्रयत्नशील असतो. या कार्यक्रमात मोफत आरोग्य तपासणीसह या ठिकाणी उपस्थित कार्टून्स, जादूचे प्रयोग आणि मनोरंजनात्मक खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सहभागी मुलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. ही लहान मुले म्हणजे आपल्या देशाचं भविष्य असून त्यांची शारीरिक वाढ आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य सुविधा पुरवणं गरजेचं आहे. प्रत्येक बालकाला निरोगी जीवन जगण्यासाठी उच्च दर्जाच्या आरोग्यसेवा मिळविण्याचा अधिकार आहे, असं नवजात शिशु व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश पिल्लई यांनी सांगितलं. हॉस्पिटलच्या facility director doctor Rupali Kadam, S H दिव्यांग केंद्राच्या प्राचार्य मनीषा ठाकरे यांनी मनोगत व्यक्त केलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.